मैत्रिणींच्या गोंगाटातून आज्ञा कशी तरी बाहेर पडते. तिच्यासाठी आजचा क्षण खूप महत्वाचा होता. समोर बसलेला शौर्य आणि मध्ये अडखळणारे शब्द, न बोलता समजलेली भावना आणि एक विचित्र शांतता. मनातले प्रश्न, न व्यक्त झालेली भीती आणि हा निर्णय टाळण्याचा प्रयत्न. जुनी नाती, नवीन गैरसमज आणि नजरेतून उमटलेले प्रश्न. शेवटी शौर्यच्या मनात उभा राहिलेला एकच प्रश्न. काही गोष्टी न बोलताही खूप काही सांगून जातात. गर्ल्स, मला ना एक अर्जंट काम आठवलंय, मी निघते हा. काय ग आज्ञा, आत्ता कसलं काम? आताच तर तू ऑफिसमधून आलीस ना? अगं पूर्वा, ऑफिसचं नाही, पर्सनल काम आहे. कुठलं पर्सनल काम ग? जरा आम्हाला पण कळू दे की. तुम्ही पण ना गाईज, नेहमी मस्करीच्या मूडमध्ये असता. एनिवेज, मला काम आहे, मी निघते. And thank you Kriti, thanks for the treat. I think आपण पण आता निघायला हवं नाही का? पूर्वाच्या बोलण्यावर आज्ञा मनातच हसू लागली. तिला माहिती होतं, एक निघाली की बाकी पण हळूहळू करून निघायला सुरुवात करणार. योग्य ती संधी बघून आज्ञा तिथून बाहेर पडली. थोडा वेळ तिथेच थांबून राहिली. काही वेळातच कृती आणि तिच्या बाकी सगळ्या मैत्रिणी एक एक करून बाहेर पडल्या. तसं तिने छातीवर हात ठेवत सुस्कारा सोडला आणि ती पुन्हा आत शिरली. घाईतच वरच्या फ्लोअरवर पोहोचली. सॉरी शौर्य, खूप उशीर झाला का? It's okay, sit. तशी ती त्याच्या समोरच्या खुर्चीत बसली. पण तिथे बसल्यानंतर मात्र तिच्या हृदयाची धडधड खूप वाढली.
तिला त्याच्यासोबत वेळ घालवायचा होता, पण काय बोलावं तेच सुचत नव्हतं. एका ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये सध्या ती अडकली होती.
तू काय घेणार?
No thanks.
आता आपण बसलोय तर काहीतरी ऑर्डर करावं लागेल ना?
कॉफी चालेल मला. पण त्याच्या डोळ्यात बघताच तिने लगेच वर केलेली नजर पुन्हा खाली घेतली. तो मात्र तिचं असं वागणं बघून थोडा गोंधळला होता. त्याने वेटरला बोलावून 2 कॉफीजची ऑर्डर दिली. वेटर निघून जाताच त्या दोघांमध्ये पुन्हा एक ऑकवर्ड शांतता पसरली. दोघे नुसतेच बसले होते. कोणीच काहीच बोलत नव्हतं. मध्येच त्यांची नजरानजर व्हायची. एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं की लगेच गोंधळून पुन्हा ते नजर हटवायचे. असं काही वेळ सुरू होतं. तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं ना?
हो, बोलायचं तर आहे. पण
भाईने तुम्हाला जे काही सांगितलंय त्याबद्दल बोलायचं असणार, हो ना?
हं. सम्राट मला म्हणाला की
शौर्यला पुढे कसं बोलावं तेच कळत नव्हतं. तू माझ्यावर खरंच प्रेम करतेस का, हे त्याला तिला विचारायचं होतं, पण बोलायला जीभच वळत नव्हती. भाई जे काही बोललाय ते खरंय.
बट आज्ञा.
हे बघा शौर्य, तुम्ही मला आवडता याचा अर्थ मी तुम्हाला आवडायला हवी असा माझा अट्टहास नाहीये. प्रेम हे जबरदस्तीने मिळत नाही हे मला चांगलंच माहितीये. घरच्यांनी कोणी आवडतं का म्हणून विचारलं म्हणून मी जे खरं होतं ते सांगितलं. पण याचा अर्थ तुम्ही या सगळ्याचं टेन्शन घेऊन कोणत्या तरी दबावाखाली घाईघाईने निर्णय घ्यावा असं नाहीये. तुम्हाला जर नकार द्यायचा असेल तर तो तुम्ही देऊ शकता, मला खरंच वाईट वाटणार नाही. पण तुम्ही जर तुमच्या मनाविरुद्ध होकार दिलात तर मात्र मला नक्कीच वाईट वाटेल.
मनात जे काही होतं ते तिने एका दमात बोलून टाकलं. तो मात्र तिच्याकडे थोडा वेळ बघतच राहिला. वयाच्या मानाने ती जरा त्याला जास्तच समजूतदार भासली. तो खरं तर तिला समजावणार होता. इनफॅक्ट त्याला तिला नकारच द्यायचा होता. पण तिचे विचार ऐकून एका क्षणासाठी त्याला त्याच्या निर्णयाचा पुनर्विचार करावासा वाटला.
हे बघ आज्ञा, आयुष्यात फक्त प्रेम करून भागत नाही. लग्न ही एक अशी गोष्ट आहे जिथे खूप साऱ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. आता हेच बघ ना, तू लहानपणापासून एका मोठ्या घरात नोकर चाकरांच्या दिमतीत वाढलेली आहेस आणि मी एका सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. एक वेळ सामान्य किंवा गरीब कुटुंबातली मुलगी मोठ्या घरात गेल्यावर सहज रुळते, पण एका श्रीमंत कुटुंबात वाढलेल्या मुलीला एका मिडल क्लास घरात रुळायला खूप कठीण जातं. मी तुझ्या बेसिक गरजा नक्कीच पूर्ण करू शकतो, पण ज्या ऐशोआरामात तू वाढलीयस ते मी तुला कधीच देऊ शकत नाही, कारण माझी तेवढी ऐपतच नाहीये.
आणि तरीही मी तयार असेन तर?
सी, बोलणं आणि करणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी असतात.
अगदी बरोबर बोलताय तुम्ही. पण माझ्या भाई आणि वहिनीकडे बघून मी एक गोष्ट शिकले की तुमच्यात जर जिद्द असेल आणि तुमचं तुमच्या पार्टनरवर खरंच प्रेम असेल तरी कितीही वाईट वेळ आली तरी तुम्ही त्यातून बाहेर पडू शकता. त्यांच्या तुलनेत तर मला इतकं काही स्ट्रगल करावंच लागणार नाही. आणि राहिला प्रश्न आयुष्य आरामाचा, तर ही फक्त एक सवय असते. हळूहळू मला कमी पैशात ॲडजस्ट करण्याची सुद्धा सवय लागेलच की. आणि आता तो एका नवीन संकटात सापडला. मनात असूनही त्याला तिला नकार द्यावासा वाटत नव्हता, कारण ती तिच्या बाजूने खूप पॉझिटिव्ह होती. त्याला शांत बसलेलं बघून तिने एक सुस्कारा सोडला आणि थोडंसं पुढे झुकली.
हे बघा शौर्य, तुम्ही प्लीज कन्फ्यूज होऊ नका. तुमच्या मनात असेल तरच विचार करा आणि नसेल तर सरळ नकार देऊन मोकळे व्हा. लाईफ एवढी पण डिफिकल्ट नसते जितकं आपण त्याला बनवतो. काही गोष्टी एक्सेप्ट करून पुढे गेलं तर आपल्याला जगणं सोपं होतं आणि नको असलेल्या गोष्टी मागे सोडून दिल्या तर पुढे जाणं सोपं होतं. सो मला वाटतं आपण आपल्या लग्नाचा टॉपिक इथेच स्टॉप करावा. तसंही तुमच्याकडून तो कधी सुरू झालाच नव्हता, सुरू माझ्याकडून झाला होता. पण आता मी इथे तो थांबवते. आणि don't वरी, माझ्यामुळे तुमच्या आणि भाईच्या मैत्रीमध्ये काहीच प्रॉब्लेम्स मी येऊ देणार नाही. वहिनीला सुद्धा समजवेन. सो तुम्ही टेन्शन घेऊ नका. तो खरं तर तिला समजवायला आला होता, पण आता तीच त्याला समजवत होती. थोड्या वेळाने त्यांची कॉफी आली. दोघांनीही त्या शांततेतच आपापली कॉफी संपवली. आपण निघायचं?
निघूया.
त्याने बिल पे केलं आणि ते दोघेही हॉटेलच्या बाहेर आले.
तुझी गाडी कुठे दिसत नाहीये?
ॲक्च्युली ऑफिसमधून एका फ्रेंडने मला पिकअप केलं होतं. तीच मला घरी सोडणार होती. बट नो प्रॉब्लेम, मी टॅक्सीने जाईन.
मी सोडतो तुला घरी. चल.
अहो नाही, मी जाईन. कशाला उगीच तुम्हाला त्रास. तितक्यात आज्ञाचा फोन वाजला. तिने फोन रिसीव्ह केला. फोन तपस्याचा होता. हॅलो अदू, मी जीवनदान हॉस्पिटलमध्ये आले. बाबांना हार्ट अटॅक आलाय. मी सम्राटचा फोन ट्राय करते पण लागत नाहीये. I think ते मीटिंगमध्ये असतील. तू प्लीज घरी आल्यावर त्यांना माझा निरोप देशील का? ते जसे घरी येतील त्यांना लगेच इकडे यायला सांग. ओके वहिनी, सांगते मी. आज्ञाने फोन कट केला.
काय झालं? इतक्या टेन्शनमध्ये का दिसतेस तू?
ते वहिनींच्या बाबांना हार्ट अटॅक आलाय. त्यांना जीवनदान हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. तेच सांगायला वहिनीने फोन केला होता.
गिरीश काका?
हो.
ओके, मग तुला तिकडे जायचंय का? जायचं असेल तर मी सोडतो तुला.
जावंसं तर वाटतंय मला.
ओके then, चल माझ्यासोबत.
तिने थोडा विचार केला आणि ती सुद्धा त्याच्या पाठोपाठ निघाली. रस्त्यातच तिने घरी फोन करून तसं कळवलं. तिने सम्राटला फोन ट्राय केला, पण त्याचा फोनच स्विच ऑफ येत होता. शेवटी तिने सम्राटला मेसेज ड्रॉप केला आणि मीटिंग संपल्यावर लगेच हॉस्पिटलमध्ये येण्याचा निरोप सेंड केला. ऑपरेशन संपलं तसं डॉक्टर बाहेर आले. काय झालं डॉक्टर? ते ठीक आहेत ना? एव्हाना सई सुद्धा हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती. तपस्यांनी लगेचच त्यांची विचारपूस सुरू केली.
Don't worry, आता ते ठीक आहेत, पण शुद्धीवर यायला त्यांना थोडा वेळ लागेल.
तेव्हा कुठे सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. स्वातीने लगेचच हॉस्पिटलच्या छताकडे बघून हात जोडले आणि मनातल्या मनातच देवाचे आभार मानले. वहिनीच्या मागे हे काय सत्र सुरू आहे देवच जाणे. एक झालं की लगेच दुसरं उभं राहतं.
Don't worry, ती खूप स्ट्रॉंग आहे.
तुम्ही वहिनीला लहानपणापासून ओळखता का?
अगदी तिच्या जन्मापासून नाही, पण जेव्हापासून ती आमच्या सोसायटीमध्ये राहायला आली तेव्हापासून ओळखतो. ऑलमोस्ट 10-12 वर्ष झाली असतील. Don't worry, ती आता फक्त माझी चांगली मैत्रीण आहे. तूच म्हणालीस ना, काही गोष्टी एक्सेप्ट केल्या की आयुष्य जगणं सोपं होतं. तपस्याच्या बाबतीतलं सत्य मी एक्सेप्ट केलंय. आता ती फक्त माझी एक चांगली मैत्रीण आणि माझ्या मित्राची बायको आहे. त्या पलीकडे कोणी नाही.
यांना माझ्या मनातलं कसं कळलं?
मला कसं समजलं याचा विचार करतेस? तुझा चेहरा खूप एक्सप्रेसिव्ह आहे.
तशी ती काही वेळासाठी शॉक झाली. त्यानंतर ती काहीच बोलली नाही. काही वेळातच ते जीवनदान हॉस्पिटलमध्ये पोहोचले. शौर्य, तू इथे? तपस्या त्याला बघून जरा शॉकच झाली होती. पण जसं तिने पाठीमागे उभे असलेल्या आज्ञाकडे पाहिलं तशा तिच्या कपाळावर आठ्या पसरल्या. ते दोघेही सोबत असतील हे तिने एक्सपेक्टच केलं नव्हतं. ती पुढे काही बोलणार तितक्यात तिचा फोन वाजला. तिने पाहिलं तर सम्राटचा कॉल होता. तिने लगेचच घाईघाईने फोन रिसीव्ह केला आणि बाजूला जाऊन त्याच्यासोबत बोलू लागली.
काकू, काय म्हणाले डॉक्टर? बरी आहे का आता काकांची तब्येत?
हो, आता ठीक आहे. सम्राट पोहोचतील थोड्या वेळात, त्यांचा कॉल आला होता आत्ताच. शौर्य, तू घरी चाललायस का रे?
हो काकू, काही काम होतं का?
मग जाताना जरा सईला सोबत घेऊन जाशील का?
ओके, घेऊन जातो. आज्ञा, तू पण चल. जाता जाता तुला ड्रॉप करतो आणि आम्ही पुढे जातो.
नाही नको, भाई येईलच थोड्या वेळात, मी त्याच्यासोबत जाईन घरी.
Okay then. तपस्या, काही गरज पडली तर लगेच कॉल करशील.
मी करते कॉल.
बरं सई, निघायचं?
तशी सईने तिची पर्स उचलली आणि ती शौर्यसोबत जायला निघाली. जाताना शौर्यने एक नजर आज्ञाकडे पाहिलं, पण यावेळी तिने मुद्दाम त्याच्याकडे पाहिलं नाही आणि तिचं ते इग्नोर करणं त्याला तिच्याबद्दल विचार करायला भाग पाडून गेलं.
नमस्कार जत्रा, पुन्हा एकदा प्रसिद्ध कमेंट्सच्या नव्या सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जराही वेळ न दवडता तुमच्यासमोर घेऊन येते या आठवड्याच्या टॉप 5 प्रसिद्ध कमेंट्स. पहिली प्रसिद्ध कमेंट आहे करुणा अमोल फडतरे यांची. आजचा भाग खूप सुंदर होता. संगीत पण एकदम शांत आणि सुंदर होतं. धन्यवाद करुणाजी. प्रत्येक लहान सहान गोष्टीवर तुम्ही केलेलं प्रेम आणि प्रोत्साहन आम्हाला खूप खास वाटतं. पुन्हा एकदा धन्यवाद. नेक्स्ट कमेंट आहे समीक्षा जयवंत मुळे यांची. सम्राट सकाळी सकाळी पोहे खायला पोचलाय. मला एक गोष्ट आवडली की सम्राटने शौर्यला समजावून सांगितलं. कदाचित तो आज्ञाशी बोलायला जाईल. तो तिच्याशी बोलला तर त्याला ती हळूहळू का होईना आवडू लागेल असं वाटतंय. खरंच शौर्य आणि आज्ञाची जोडी बघायला नक्की आवडेल. पुढच्या भागासाठी मी प्रचंड उत्सुक आहे. धन्यवाद समीक्षाजी. तुम्ही प्रत्येक सीन, प्रत्येक भावना समजून घेतलीत याचा आम्हाला खूप आनंद आहे. पुढच्या भागात भावनांचा, सस्पेन्सचा आणि सरप्राइजेसचा प्रवास आहे. नक्की एन्जॉय करा. पुढची कमेंट आहे कविता रायकर यांची. सकाळी सकाळी लग्नाची बोलणी कोण करतं? अशी कामं फक्त सम्राट करू शकतो. ग्रेट सम्राट. अगदी बरोबर कविताजी. अशी धडाकेबाज स्टाईल तर सम्राटचीच आहे. ग्रेट सम्राट म्हणणं खरंच खास वाटलं. धन्यवाद. नेक्स्ट प्रसिद्ध कमेंट आहे वैशाली केसरकर यांची. खूपच मस्त, छान, सुंदर भाग आहे. सम्राट परत आलाय, आता खूप छान वाटतंय. खूप खूप धन्यवाद वैशालीजी. सम्राट परत आलाय म्हणजे धम्माल नक्की होणार. पुढचे भाग अजून भन्नाट आहेत. अशीच साथ देत राहा. शेवटची कमेंट आहे मयुरी पंडित यांची. खूपच मस्त, अप्रतिम. धन्यवाद मयुरीजी. तुम्हाला भाग आवडलाय हे ऐकून खूप खूप छान वाटलं. पुढील भाग बघत राहा. धन्यवाद.
तर या आहेत या आठवड्यातील टॉप 5 प्रसिद्ध कमेंट्स. या व्यतिरिक्त अजून बऱ्याच कमेंट्स आल्यात ज्या आम्हाला वाचून दाखवता आल्या नाहीत, तर तुम्ही प्लीज नाराज होऊ नका. आमच्यासोबत असेच राहा. ज्यांनी ज्यांनी प्रसिद्धी क्रिएशन्ससाठी वेळ काढून त्यांचा प्रतिसाद दिलाय त्यांना खूप खूप धन्यवाद. अशाच टॉप 5 प्रसिद्ध कमेंट्स घेऊन आपण पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. तोपर्यंत एन्जॉय.